नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, राज्यातील तेवीस जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना जून ते सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीपोटी सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर विभागात सर्वाधिक तीनशे छेचाळीस कोटी रुपये मिळणार आहे, तर अमरावती विभागातील शेतकऱ्यांना एकशे एकतीस कोटी रुपये मंजूर झाले आहे. पुढील काही दिवसांमध्ये ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. या संदर्भात हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. बघा मित्रांनो, शासन निर्णय माही जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लाख एक्केचाळीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. मित्रांनो, हा शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्यातील या पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मदत वाटप केली जाणार आहे. बघा मित्रांनो, नुकसान भरपाई मंजूर झालेले जिल्हे दोन हजार पंचवीस. बीड जिल्ह्यातील एक्क्याऐंशी हजार तीनशे ऐंशी शेतकऱ्यांसाठी सदुसष्ट कोटी चोवीस लाख पंचावन्न हजार रुपये मंजूर झाले आहे. लातूर जिल्ह्यातील पंचावन्न हजार सहाशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांसाठी पस्तीस कोटी बहात्तर लाख शहाण्णव हजार रुपये मंजूर झाले आहे. परभणी जिल्ह्यातील एकोणचाळीस हजार चारशे बावन्न शेतकऱ्यांसाठी एकोणपन्नास कोटी बेचाळीस लाख नव्वद हजार रुपये मंजूर झाले आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार एकशे एकोणचाळीस शेतकऱ्यांसाठी एक्क्याऐंशी कोटी बासष्ट लाख साठ हजार रुपये मंजूर झाले आहे. जालना जिल्ह्यातील पासष्ट हजार सातशे सहासष्ट शेतकऱ्यांसाठी चौसष्ट कोटी पंच्याहत्तर लाख बावीस हजार रुपये मंजूर झाले आहे. हिंगोली जिल्ह्यातील अठरा हजार पाचशे बहात्तर शेतकऱ्यांसाठी अकरा कोटी तीस लाख त्र्याऐंशी हजार रुपये मंजूर झाले आहे. नांदेड जिल्ह्यातील छप्पन हजार सहाशे वीस शेतकऱ्यांसाठी छत्तीस कोटी बावीस लाख चौसष्ट हजार रुपये मंजूर झाले आहे. नागपूर जिल्ह्यातील एक हजार एकवीस शेतकऱ्यांसाठी दोन कोटी सत्तावीस लाख बावीस हजार रुपये मंजूर झाले आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील दोन हजार पाचशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांसाठी पाच कोटी दोन लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये मंजूर झाले आहे. तर वर्धा जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या एकतीस शेतकऱ्यांसाठी दोन लाख एक्क्याण्णव हजार रुपये मंजूर झाले आहे. अजून वर्धा जिल्ह्यात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या दोनशे शहात्तर शेतकऱ्यांसाठी अठरा लाख सतरा हजार रुपये मंजूर झाले आहे. गडचिरोली जिल्ह्यातील बावीस शेतकऱ्यांसाठी एकाहत्तर हजार रुपये मंजूर झाले आहे. नाशिक जिल्ह्यातील अठरा हजार एकशे चौवेचाळीस शेतकऱ्यांसाठी अकरा कोटी एकावन्न लाख सत्तेचाळीस हजार रुपये मंजूर झाले आहे. जळगाव जिल्ह्यातील तेरा हजार दोनशे सत्त्याऐंशी शेतकऱ्यांसाठी चौदा कोटी पासष्ट लाख त्रेसष्ट हजार रुपये मंजूर झाले आहे. तर अहिल्यानगर जिल्ह्यातील बावीस हजार चारशे चौतीस शेतकऱ्यांसाठी तेहतीस कोटी एकोणावीस लाख तीन हजार रुपये मंजूर झाले आहे.
अकोला जिल्ह्यातील एकवीस हजार दोनशे त्र्याण्णव शेतकऱ्यांसाठी तेवीस कोटी सदोतीस लाख पाच हजार रुपये मंजूर झाले आहे. अमरावती जिल्ह्यातील पाच हजार तीनशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांसाठी एकवीस कोटी एकोणतीस लाख सदोतीस हजार रुपये मंजूर झाले आहे. यवतमाळ जिल्ह्यातील सदोतीस हजार चारशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांसाठी छप्पन कोटी अकरा लाख पाच हजार रुपये मंजूर झाले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील पस्तीस हजार तीनशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांसाठी चोवीस कोटी सहासष्ट लाख सहा हजार रुपये मंजूर झाले आहे. वाशिम जिल्ह्यात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या तीन हजार सातशे पासष्ट शेतकऱ्यांसाठी तीन कोटी चोपन्न लाख त्र्याण्णव हजार रुपये मंजूर झाले आहे. अजून मित्रांनो, वाशिम जिल्ह्यात सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या चार हजार तीनशे एक्केचाळीस शेतकऱ्यांसाठी दोन कोटी सत्तावन्न लाख एक हजार रुपये मंजूर झाले आहे. तर सोलापूर जिल्ह्यातील पंच्याऐंशी हजार पाचशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांसाठी पंच्याण्णव कोटी एक लाख वीस हजार रुपये मंजूर झाले आहे. तर सांगली जिल्ह्यातील दोन हजार पाचशे बासष्ट शेतकऱ्यांसाठी आठ कोटी छत्तीस लाख रुपये मंजूर झाले आहे. तर ठाणे जिल्ह्यातील एक शेतकऱ्यांसाठी नऊ हजार रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, पालघर जिल्ह्यातील दहा शेतकऱ्यांसाठी दोन लाख सात हजार रुपये मंजूर झाले आहे. तर असे एकत्रित राज्यातील या तेवीस जिल्ह्यातील सहा लाख बारा हजार एकशे सत्याहत्तर शेतकऱ्यांसाठी सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लाख एक्केचाळीस हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही नुकसान भरपाई राज्यातील या तेवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.